मी दिगंबर शिंदे, ग्रेप मास्टरचे प्रतिनिधी. आज आम्ही गंगापूर या गावात संजय किसन गावित यांच्यातल्या ग्रेप मास्टरचे ओनियन मास्टर पुन्हा फुरसुंगी हे बियाणे मागच्या सीझनमध्ये घेतले होते आणि त्यांनी जवळजवळ दहा किलो बियाणे घेऊन त्यांच्या तीन एकरमध्ये लागवड केली होती. बियाण्याची उगवण क्षमता पण भरपूर चांगली होती, कारण तीन एकरची लागवड होऊन पण त्यांचं थोडंफार रोप उरलं होतं. आज आपण त्यांची कांद्याची चाळ उघडणार आहे, तर कांद्याची क्वालिटी आपण बघणार आहे. त्यांनी पंचवीस एप्रिल रोजी कांदा चाळ भरली होती, तर त्या दिवसापासून आज जवळजवळ चार महिने कांदा चाळीत कांदा साठवलेला आहे आपल्या बियाणाचा. तर कांद्याची बियाण्याची क्षमता, उगवण क्षमता चांगली आहे, तसेच पत्ती चांगली आहे, तसेच कांद्याचा कलर देखील चांगला आहे आणि विशेष म्हणजे टिकवण क्षमता चांगली आहे. आज तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल की मे पासून जवळजवळ भरपूर पाऊस आपल्या सर्व भागात झालेला आहे, कुठे कमी कधी कुठे जास्त, तर तरीही आपला कांदा टिकवण क्षमता किती चांगली आहे, कुठे कोजळी पकडलेली नाही, कुठे सडलेली नाही. तर त्या हिशोबाने तुम्ही समक्ष बघू शकता. हे आम्ही सांगण्याऐवजी शेतकरी स्वतः त्यांच्या तोंडाने कांद्याच्या बियाणाचं जी क्वालिटी आहे ती सांगतीलच.
मला निवृत्ती बागुल यांनी गोवाखाल माले कंपनीने केलं होतं. माझ्या शेतामध्ये प्रत्येकच कांदा मी कोणते हर एक प्रकारचा बियाणा केला पण सक्सेस झाला नाही. पण हा नंतर निवृत्ती बागुलनी मला सांगितलं की गोवाखालला एक नंबरनी कांदा केलेला आहे बघ. त्या पद्धतीने ते आम्ही पाहायला गेलो, तो कांदा आवडला मला. तिथून मग तो बियाणा त्यांच्याकडून घेतलं मी. घेतल्यानंतर तो आवरेज बी व्यवस्थित झाला आणि सर्वच काही गोष्टीत पत्ती व्यवस्थित, त्याला कोजही नाही, कोणत्याच गोष्टीचं काही नाही. आतापर्यंत म्हणजे मी पंचवीस एप्रिलला कांदा टाकलेला आहे, तर पण आतापर्यंत जसं तसं दिसतो. पण आज फोडतोय, आज फोडल्यानंतर काय मजा, काय कंडिशन आहे ते आज आपल्याला पाहायला मिळेल सर्वांना.
तर मित्रांनो, शेतकरी बंधूंनो, आता आपण तुमच्या समक्ष कांदा चाळ उघडलेली आहे. तुम्ही बघू शकता कांद्याची क्वालिटी कशी आहे. क्वालिटी क्वालिटी एकदम कांद्याचा कलर चांगला आहे, तसेच टिकवण क्षमता टिकवण क्षमता बघू शकता एकदम सुंदर आहे, कुठेही कांदा खराब झालेला नाही आहे. आणि साईज बघा, साईज एकदम मीडियम आकार आहे, वजन सुद्धा चांगलं आहे. तर ह्या पद्धतीने आपला जो ओनियन मास्टरचा पुणे फुरसंगी पुणा फुरसंगी हा जो कांदा बियाणं आहे, हा उत्कृष्ट क्वालिटीचं बियाणं आपण शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिलेलं आहे. त्याची टिकवण क्षमता खूप सुंदर आहे, त्याची क्वालिटी, त्याचा कलर खूप चांगला आहे, तसेच त्याचा साईज मीडियम आकाराची आहे, जवळजवळ पंचेचाळीस एम एम ते पंचावन्न एम एम पर्यंत कांदा आहे. तरी सर्व शेतकरी बंधूंना माझी विनंती आहे की त्यांनी त्यांच्या शेताकरता पुढच्या ह्या येणाऱ्या हंगामाकरता आपला हा ओनियन मास्टरचा पुन्हा फुरसुंगी हा कांदा जरूर घ्यावा आणि त्याची क्वालिटी स्वतः देखील बघावी ही नम्र विनंती.